तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
अंबरनाथच्या विकास पॅटर्नमध्ये ज्याचा आवर्जून उल्लेख केला जातो त्या बेघर निवारा केंद्रात गेल्या आठ महिन्यांपासून पिण्याचे पाणीच येत नसल्याने येथील लाभार्थी गढूळ पाणी पित आहेत. तर पावसाचे पाणी गॅलरीमध्ये जमा होत असल्याने या पाण्यावरून पडून एखाद्याचा हात पाय मोडल्यास त्याला जबाबदार कोण, असा प्रश्न या लाभार्थ्यांनी पालिका मुख्याधिकारी यांना विचारला आहे. अंबरनाथ पश्चिमेला मोठा गाजावाजा करत बेघरांसाठी बेघर निवारा केंद्र नगरपालिकेच्या वतीने बांधण्यात आला होता. या बेघर निवारा केंद्रात सुमारे शंभर लाभार्थी राहण्याची सोय असून सद्यस्थितीत इथे वीस महिला आणि वीस पुरुष असे चाळीस लाभार्थी निवारा घेत आहेत. मात्र गेल्या आठ महिन्यांपासून या निवारा केंद्रात पाणीच येत नसल्याने या चाळीस लाभार्थ्यांची गैरसोय होत आहे.
आता दुसरं वर्ष झाले चालू, तरी पाणी येते आतमध्ये, अजून सोयीच नाही करीत काही. पाण्याची एक दिवस एक दिवस येते ते चार दिवस पाणी येत नाही. हां, आम्ही कसं वागायचं इथं सांगा तुम्ही. इथं पाणी आलं आतमध्ये पडायची जागा जागा आहे. हां, एखादं पडलं हातपाय मोडतात, काय करायचं आम्ही हां सांगा तुम्ही. हां, नीट आणि सोयी करा आमची, नाही तर आम्हाला काय करायचं आम्ही म्हाताऱ्या माणसाने काय करायचं इथं. हां, एखाद्याचा पाईप मोडला काय झालं तर त्याची जबाबदारी कोण घेईल सांगा. ते एवढं सांगते मी तुम्हाला, पाण्याची सोय करा फक्त, आम्हाला पाणी पाहिजे. वेळेला आंघोळ पिंगोळ नको टायमाला, म्हातारे बाय आम्ही काय करायचं सांगा तुम्ही. संडासला पाणी नाही मिळत एक एक टायमाला, मग कुठं जायचं आम्ही सांगा तुम्ही. मान्य करा तुम्ही, आता काय आम्ही बोलायचं काम केलं, तुम्ही मान्य करा, नाही तर तुमच्या मनावर.
हो, बेघर केंद्रामध्ये आम्हाला हे त्रास आहे, पाण्याचा त्रास आहे. आणि परत हे गॅलरीमध्ये पण आमचं पाणी सगळं इथं आम्हाला चालताना पडायसारखं होतं एकदम सगळे, का आम्ही सगळे वयस्कर लोक आहेत ना. आणि एक आम्हाला बेसन वगैरे पण नाही भांडी धुवायला, ते पण आम्हाला त्रास आहे. आता काय माहीत, आता काही उत्तर येत नाही.
मी रामीबाई बिरवाटकर बोलते. आम्हाला इथं पाण्याची सोय नाही, संडासची सोय नाही, वॉशरूमची सोय नाही, ती आम्हाला करून पाहिजे आणि पाणी भरपूर पाहिजे. एवढ्या संख्येला आम्हाला पाणी पुरत नाही. बाथरूमचे हे खाली पडायला होतं, या जमीन बरोबर नाही, पाय घसरून पडायला होतं. सॉरी हां, मी काही जास्त कमी बोलत नाही. सांग पाहिजे म्हणजे इथे पण गॅलरीमध्ये हे जाळ्या लावल्यात, त्याच्यातून पाणी येतो आतमध्ये, त्याच्यामुळं आम्ही पडतो. ती सोय पाहिजे जाळ्यांची, संडास, बाथरूम आणि वॉशरूम आणि बेसिन.
तर इथे सहा शौचालय असून एकच शौचालय आहे, ज्यामध्ये या महिला आंघोळीसाठी वापर करतात. तर याच ठिकाणी जेवणानंतर भांडीही स्वच्छ करतात, कारण इतक्या मोठ्या बेघर निवारा केंद्रात वॉशिंग बेसिनची सोयच नाही. दरम्यान या निवारा केंद्रात गॅलरीतून पावसाचे पाणी येत असल्याने फरशी ओलीचिंब होत आहे आणि याच फरशीवरून हे चाळीस वयोवृद्ध ये जा करत असतात. मात्र याच दरम्यान कोणाचाही पाय घसरून कोणी वयोवृद्ध महिला अथवा पुरुष पडला आणि हातपाय तुटल्यास त्याला जबाबदार कोण, असा प्रश्न उपस्थित केला आहे. या संदर्भात अर्ज आणि तक्रारी केल्यानंतर पालिका मुख्याधिकारी फक्त आश्वासन देत असल्याचे व्यवस्थापक महादेव भारती यांनी सांगितलं आहे.
बेघर निवारा केंद्रामध्ये आपल्याला मेन पाण्याचा प्रॉब्लेम आहे. कारण का नगरपालिकेची लाईन होत लाईन होती ती कट झालेली होती, परत ली घेतली मार्चमध्ये, पण त्याला पाणी व्यवस्थ व्यवस्थित येत नाही. त्याच्यासाठी आपण पाठपुरावा केलेला आहे, तरीसुद्धा इकडं लक्ष नाही. फक्त पाणी खेचण्यासाठी पाणी पंप पाहिजे, पंप पण नाही मिळत. दुसरी गोष्ट, इथं टाक्या आहेत, वर्ष झालं साफ केलेल्या नाहीत पाण्याच्या, तर ते साफ करून मिळावे ह्याच्यासाठी पण आपण प पत्रव्यवहार केलेला आहे. तिसरा प्रॉब्लेम की जे लाभार्थी आहेत त्यांच्या जेवल्यानंतर जे भांडी असतात ती धुण्यासाठी आपल्याकडे बेसिन उपलब्ध नाही. तर बेसिन उपलब्ध नाही तर त्याच्यासाठी सा संडासमध्ये लोकं पाणी भांडी भांडी धुतात जेवलेली, मग हे आपलं आम्हाला बरं वाटत नाही. त्यांनी एक बेसिन बनवून द्यावं दोन्ही ठिकाणी, जे एक जेंट्स आणि एक लेडीजच्या ह्याच्यात. तिसरी गोष्ट, ह्या ज्या जाळी आहेत, पावसाळ्याचं पाणी पूर्ण आत येतं, त्याच्यासाठी लोकं आमची पडलेत एक दोन, त्याच्यासाठी आम्ही पाठपुरावा केला की बाबा एक नेट लावून द्या. ते सुद्धा आम्ही टिपण्या दिले, सगळे गेले, सह्या झाल्यात, पण अजून काय काम होत नाही आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला जेवढं हे आहे की पाण्याचा प्रॉब्लेम तर मेन आहे. दुसरी हे पाणी पाणी आत येते, टॉयलेट बाथरूम आहे, बाथरूम फक्त आंघोळ करायला बाथरूम नाही आहे, फक्त एकच बाथरूम आहे, बाकी सगळे संडास बनवलेत. मग लोकांनी आंघोळ कुठं करायची? आणि संडास एवढे आहेत की सगळेच संडास आहेत, एकच बाथरूम कसे काय एवढी? आता आज आपल्याकडे चाळीस लाभार्थी आहेत, जेंट्स वीस, लेडीज वीस, मग त्या मानाने त्यांना आंघोळ कशी करणार ते? बाकी सोय आम्ही केलेली आहे, पण जे बेसिकली सुविधा आहेत त्यांची ग गरज आहे, त्याच सुविधा नाहीत त्यांच्या आपल्याकडं. आंघोळ बा संडासमध्ये करतात, भांडी संडासमध्ये धुतात, कारण का बेसिन नाही, आंघोळ करायला बाथरूम नाही, मग करणार काय ते? आपली आमची मागणी एकच आहे की बाबा आम्हाला बेसिन बनवून द्यावं, कारण का लोकांना कमीत कमी जेवल्यानंतर भांडी घासाय, भांडी धुण्यासाठी बेसिन लागते, ती गरज आहे. संडासमध्ये भांडी धुतात ते बंद होईल. तिसरी गोष्ट, आपल्याला बाथरूम एक एक बनवून द्यायला पाहिजेत दोन्ही फ्लो फ्लोअर. चौथी गोष्ट, आपल्याला पाण्याचा जो पाणी नगरपालिकेत येतं त्याचा फ्लो कमी आहे, त्याच्यामुळं पाचशे लिटर पण पाणी होत नाही. टँकर येतो तो कधी येतो कधी नाही, त्याच्यामुळं तो पण मोठा इश्यू आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला पाण्याची एवढी समस्या हे आहे की आपल्याला पाणी बाहेरून कधी कधी आणावं लागतं.
दरम्यान मनसे नेते बबलू खान यांनी जर का बेघर निवारा केंद्रात सोयीसुविधा उपलब्ध झाल्या नाहीत तर आम्ही मनसे स्टाईलने धडा शिकवू असा इशारा दिलाय.
अंबरनाथ उलनचाल येथे बेघर निवारा नगर परिषदेमार्फत बनवण्यात आला. हे बांधून कमीत कमी दोन अडीच वर्ष झाले. अडीच वर्षामध्ये तुम्ही आता पूर्ण तुम्ही पण कॅ कॅमेऱ्यामध्ये कैद केलं आहे. आतमध्ये कमीत कमी चाळीस पंचेचाळीस इथे बेघर लो बेघर लोक आहेत. तर शंभर लोकांची कॅपॅसिटीसाठी हे लोकांनी बेघर निवारा बनवलं आहे. शंभर लोकांची कॅपॅसिटीसाठी हे लोक पाणीची सुविधा काय यांनी ठेवली आहे? तुम्ही उप वरती गेले तर टाकीमध्ये आळ्या झालेल्या असेल, कारण की एक वर्ष झाला टाकी साफ केलेली नाही आणि या लोकांना पाणीच नाही. टँकर दोन दिवसांनी एक दिवस एक दिवस पाणी येतो इथे, बरोबर आहे. आणि इथे लाईन घेतली होती नगर परिषदेची, पण इथे पाणी येत नाही, मोटर नाही. म्हणजे आपल्या शहराचे पुढारी लोक आहेत, मी नाव घेत नाही, ते लोक इथे येतात, वाढदिवस साजरा करतात आणि निघून जातात. म्हणजे केक कापला आणि दोन फळं दिलेत, केळा दिला, बाबा हां ठीक आहे बाबा. म्हणजे ह्या लोकांचा कोणीच वाली नाही. हे बेघर निवारा म्हणजे इथे तुम्ही इथे का ठेवतात मग ह्या लोकांना? कुठेतरी बाहेर नेऊन टाका ना मग. फक्त बिले काढण्याचे धंदे चालू आहे आणि टिपणी सही करायची हे पद्धत आहे. जे लोक काम करतायत त्यांची टिपणी सही होत नाही, जे लोक काम करत नाही त्यांची टिपणी सही होते. माझी मागणी एकच आहे की बाबा हे लोक जे बेघर लोक आहेत तिथे यांना पाणी पुरवा तुम्ही, यांना एक वेगळी लाईन द्या, नाहीतर यांना मोटर तरी घेऊन द्या. मे मोटर घेऊन द्यायची यांची लायकी नाही का? म्हणजे ह्या लोकांच्या आरोग्याला आरोग्याला जर धोका झाला तर जबाबदार कोण आहे? शिवसाहेब आहेत का? उत्तर द्या मला. पत्रावर केलं मी, पत्र दिलं आहे, शिवसाहेबांना जाऊन भेटलो मी, ठीक आहे ठीक आहे आपण करू आपण करू, पण कधी करतात तेच कळत नाही. तेच आपली मनसे स्टाईल. जर ह्या लोकांना मी शिवसाहेबांना जाऊन भेटलो, सर वे येत्या पंधरा ते वीस दिवसात जर ह्यांना पाणी दिलं नाही तर मी नगर परिषदेचं पाणी बंद करणार.
शीतल मोरेसह Abhay Sharma, metro news, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.